अजय बारसकर बंधू बाबा आहे मनोज जरांगे पाटील। पासुन रोज करनार, एक वाजेपर्यंत आंदोलन करा दुपारी चार ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आंदोलन करा तीन मार्चला जिल्ह्याच्या वतीने रास्ता रोको करणार वृद्धांनी अमरण उपोषणाला बसावे उपोषणा दरम्यान मृत्यू झाल्यास सरकार जबाबदार असेल आरक्षण मिळेपर्यंत निवडणुका घेऊ नका दहा टक्के आरक्षण देऊन मराठ्यांचं वाटोळं करण्याचं काम ऑन अजय बारसकर अज आज... अजय महाराज बारसकरांची माफी मागणार नाही मी संत तुकाराम महाराज यांना मानतो संत तुकाराम महाराज यांच्या चरणी लीन होऊन माफी मागणार मला बदनाम करण्याचा सरकारकडून ट्रॅप रचलाय अजय बारसकरांनी मला शिकवू नये तुकाराम महाराजांच्या आड बसून आंदोलन संपवण्याचा प्रयत्न सुरू समाजान समाजा आहे समाजानं बाजूला सरकायला लावलं तर बाजूला होणार मराठा समाजात असे दहा ते पंधरा जण आहेत एक बाहेर आला मला पाणी पाजून त्याला मोठं व्हायचंय मराठा समाजाला संपवायला निघू नका अजय बारस्कर भोंदू बाबा तुकाराम महाराजांच्या वक्तव्याबद्दल खेत अजय बारस्कर यांच्या मागे कोणते नेते हे मला माहीत नाही समाजासाठी मी कट्टर बारस्कर हे केखोर ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आंदोलन तुम्ही आदी घेतले काय आंदोलनाचा स्वरूप आहे ते आम्हाला 24 फेब्रुवारी पासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात साडेदहा ते सकाळी साडे दहा ते एक वाजेपर्यंत सरकारला निवेदन देण्यासाठी रोज रास्ता रोखा केला जाणार दर दिवस निवेदन दिलं जाणारे दर दिवस रास्ता रोखो शांततेत केला जाणार आहे चोवीस डिसेंबर चोवीस फेब्रुवारीपासून याची हे कायमस्वरूपी सलग राहणार आहे हा निर्णय झालेला आहे निवेदन देण्यासाठी सगळे सोयींचे नसता अंमलबजावणी सरकारनं करावी आमच्या राजकीय नेत्यांनी मराठा समाजाच्याबद्दल या अधिवेशनात कुठलाही विषय काढला नाही म्हणजे दुसरा मुद्दा सांगतोय कुठलाही विषय न काढल्यामुळं राजकीय आमदारांनी यांनी मराठा विरोधी भूमिका घेतली असं एक मराठा समाजाच्या मनात शंका पसरलेली त्यामुळे त्यांनीही आमच्या दारात आता येऊ नये गावात आमच्या म्हणजे दारात सुद्धा येऊ नये हाही दुसरा विषय आम्ही आंदोलनाचा घेतलेला आहे तिसरा निवडणूक मराठा समाजाचं आरक्षण मिळवूपर्यंत घेऊ नये कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दोन दोन वर्षापासून निर्णय घेतलेला नाही आहेत तर हा ज्वलंत मुद्दा एक मोठा समाजाचा त्याबाबतही झाले कारण आम्ही आज आदर्श आचारसंहितेचा आदर करतो आहे आणि आम्हाला आदरच करायचा त्यामुळं सरकारनं आणि निवडणूक आयोगानं ज्यांच्या हातात असत त्यांनी हा निर्णय घेऊ नये एक मार्चला एक मार्च रोजी म्हणजे हे बाकीचे आंदोलन सलग सुरू राहणार पण एक रोजी आमचे वयोवृद्ध माणसं आमच्या सगळ्या सोहऱ्यांचा आधी अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी म्हणून व्हावी म्हणून जे काय असतील आता किती येते कसं होतं आहे तर महाराष्ट्रभरातून मराठा माणसं हे लेकरं या लेकरांना न्याय मिळावा म्हणून वृद्ध माणसं माता माऊल्यासुद्धा अमरवण उपोषणाला सुरुवात करणार हाही विषयाच्या झाले जर कोणाच्या जीवितास काही धोका झाला उपोषणादारामुळे याच्या स्पष्टपणानं मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब आणि अजितदादा दोन्ही उपमुख्यमंत्री हे जबाबदार असणार आहेत नसता मग आमच्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही हे झाले आणि एक तारखेला त्याच दिवशी महाराष्ट्र राज्यातील सगळ्या पक्षांचे आमदार माझे आमदार मंत्री माजी मंत्री खासदार माजी खासदार यांनी सगळ्यांनी अंतर्वालीत बैठकीला यावं विशेष करून मराठा समाजाच्या प्रत्येकानं आमदार मंत्र्यांनी यावं आणि जर इच्छा असेल मराठा समाजाच्या बाजूने उभा राहण्याची ओबीसी बांधवांची सुद्धा बाकीच्या जाती इतर धर्मांचेसुद्धा आमदार मंत्री मोदय येऊ शकते काही अडचण नाही आहे त्यांना येण्यासाठी ये हा हीही चौथा मुद्दा झालेला आहे राजकीय नेत्यांनी ने आमच्या कोणत्याही मराठा समाजाच्या मुलाला त्रास द्यायचा नाही आंदोलकाला निष्पाप आंदोलकांना गुंतवायचा प्रयत्न करायचा नाही कोणाला दादागिरीसुद्धा राजकीय पक्षाच्या नेत्यानं कार्यकर्त्यानं करायची नाही केली तर नावीला जाणं मग आम्हालासुद्धा जसं जास्त उत्तर द्यावं लागणार जर को एखाद्या मुलाला निष्पाप मुलाला विनाकारण पोलिसाकडून त्रास झाला कोणी दुसऱ्यानंच काय केलं आम्ही शांततेत आंदोलन करतो आहे त्याला त्रास दिला तर गावागावातले मराठेसुद्धा पोली स्टेशन पोलीस स्टेशनला जाऊन त्या निष्पाप मुलाच्या बाजूने उभा राहून सरकार सरकारमुळं पोलीस बांधव जाणून बुजून अन्याय करतात ही जाबसुद्धा विचारला जाणार आहे त्यानंतर तीन तारखेला म्हणजे तीन मार्चला महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्याच्या वतीनं एक मोठं मान्य कलेक्टर साहेबांच्या कलेक्टर ऑफिससमोर त्यांना निवेदन देण्यासाठी मोठा रस्ता रोको करून निवेदन पौर, दिलं जाणार आहे पण पण पूर्ण जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या वतीनं हा रस्ता रोको केला जाणार आहे पूर्ण मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण गावं जिल्ह्यातले एकाच ठिकाणी एकाच वेळी राज्यभर जमणार आहेत आपण आपल्या जिल्ह्यात एकाच वेळी एकाच ठिकाणी निवेदन देण्यासाठी निवेदन असणारे सगळ्या सोयऱ्याची जी अधिसूचना सरकारने काढली याची अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी असणारे तात्काळ लगेच दुसरी मागणार असणारे आंतरवाडी स्वराज्यातले सगळे गुन्हे सरसकट विनाट मागे घेण्यात यावेत ही ही एक मागणी आहे हे निवेदन दिलं जाणारे दर दिवस आणि तेच आंदोलन असणारे हैदराबादचं गॅजेट तात्काळ घेण्यात यावं अठराशे एकाशी जनगणना घेण्यात यावी एकोणीसशे एकची जनगणनेचे पुरावे घेण्यात यावे बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सातारा संस्थांचे गॅजेट आणि हैदराबादच्या ज्या पंचवीस खोल्या पुरावेचे सापडले होते त्याबाबतची भूमिका आणि हीही मागणी की घेण्यात यावं म्हणून तात्काळ न्यायमूर्ती तात न्या शिंदेसाहेबाच्या समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात यावी मराठवाड्यात दे नोंदी सापडाव्यात याबाबतही ती मागणी असणारे निवेदन देताना आंदोलन यासाठी असणार दर्दी दिवसचं पण आणि तीन मार्चचं पण पन्नास टक्क्याच्या आत म्हणजे जे दहा टक्के आरक्षण दिलं आहे हे जर मराठा समाज मागास सिद्ध झाला आहे तर मग वेगळा प्रवर्ग करायची गरज काय मागास सिद्ध झाला तर मागास सिद्ध झालेला समाज हा पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला पाहिजे वेगळा प्रवर्ग करण्याची गरज काय ही पण मागणी त्यात असणार आहे की आज आणि उद्या या दोन दिवसात किमान सरकारनं काय हरकती काय ते बघून या दोन दिवसात सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीचे अंमलबजावणी त्या अधिसूचनेची करावी याबाबतही मागणी केलेली कारण चोवीस फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू होतं आहे आपलं या आंदोलन हे शांततेत राज्यभर असणार आहे प्रत्येकजण मात्र आपण आपल्या गावात रास्ता रोको करणारी आपण आपले गाव सांभाळायचे आपण आपल्या गावातच आपली शक्ती दाखवायची एकजुटीची शक्ती मात्र फक्त तीन मार्चला दाखवायची आणि एक मार्चला महाराष्ट्रभरातले जे काय असतील दोन पाच पंचवीस वीस हजार पाचशे जे काय असतील ते आमचे वयोवृद्ध बाबा मथारे माणसं आय माता मावलेसुद्धा उपोषणाला बसण्याचं ठरलेलं आहे आता किती येत आहेत याचा आज आकडा नाही सांगतात अशा ह्या मागण्या असणार आहे आणि तीन तारखेला जो राज्य राज्यभरात जिल्ह्यात मराठा समाज एक शक्ती दाखवणारे त्या दिवशी त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबईला जर सरकारनं तोपर्यंत नाहीच केलं अंमलबाजवणी तर मग मुंबईकडं पुन्हा एकदा प्रचंड शक्तीनं मराठा समाज जाणार यासाठी बैठक होणारे किंवा पुढचं वेगळं आंदोलन दुसऱ्या टप्प्यातलं करायचं आहे का पहिला टप्पा झाल्याच्यानंतर दुसरा मुंबईकडं टप्पा घ्यायचा आहे का वेगळं करायचं याबाबत बैठक घेऊन समाजाच्या समक्ष सगळा निर्णय होणार धन्यवाद आपल्याला काय विचारायचं आहे आदेशामुळं सलाईन घेणार उपोषण उपोषणसुद्धा सुरू ठेवणार म्हटलं काय नेमकं त्याच्या मराठा समाजाचा आग्रह पण आहे त्यामुळं आणि मान्य न्यायालयाच्यासुद्धा सूचना आहेत आणि न्यायालयाचा कायद्याचा मी आदर करतो त्यामुळं सलाईन सुरू राहणार आहेत पण उपोषणसुद्धा आमरण कायमस्वरूपी सुरू राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत शंभर टक्के सुरू राहणार आणि याची व्याप्ती एक जर नाही लवकर केलं तर एक मार्चापासून आणखीन खूप उपोषणाची वाढणार खूप मग ते आता दोन येते आहेत वयोवृद्ध चार येते का वीस हजार येत आहेत काही एक लाख येतात हे माहीत पण येतील तेवढ्यावरती सुरू आहे आणि एक तारखेला बैठक पण आहे सगळ्या बांधवांची ह्या आमदार मंत्री महोदयाची सगळ्यांना विनंती आहे तुम्हाला कोणीही काही मुंड जाणार नाही आहे आपण समाज म्हणून यावं पाठबळ द्यायला आणि ह्या सगळ्या सोयारींची अंमलबजावणी करण्यासाठी आपण साथ द्यावी ही तुम्हाला विनंती आपण एक मार्चला अंतरवादली याल तुम्ही याव धन्यवाद